नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Govind Agro Farm. तर मित्रांनो, आज आपण बघायला आलो होतो आपल्या काजूवर काजू झालेत काय. तर आपण थोडेफार एक बिया काढलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, ह्या रोडच्या बाजूला आपलं काजूचं झाड आहे. तर काय प्रॉब्लेम होतो, जेव्हा थोडी जरी तयार बी झाली तर लोकं इकडून चोरून घेऊन जातात. रोडच्या बाटच असल्यामुळे जाणारे येणारे काढतात. त्यामुळं आपण आज आलेलो आहे आणि जेवढ्याही तयार झालेल्या बिया आहेत ते आपण आज काढलेले आहेत, काढतो आहे आता मी. कारण मित्रांनो, जर असेच ठेवले तर लोकं चोरून घेऊन जातात. त्यामुळे आपण अजून चांगल्या प्रमाणात तयार झालेले नाही आहेत बिया, तर आपण थोडेफार ह्याच्यावरचे काढलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो आपण किती काढले आहेत. तसेच आपण एक दोन ठिकाणी अजून फिरणार आहोत. तर आपल्याला घरी भाजी करण्यासाठी जेवढ्या जमतील तेवढे आपण काढणार आहोत. तर मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतो मी आता किती काढल्यात त्या ह्याच्यावरच्या बिया. अजून त्या साईडून आतून जायना जाणार मी तिकडून, तुम्हाला दाखवतो. आत्ता सुरुवात झालेली आहे आपल्याकडे, एक दहा ते बारा दिवसामध्ये अजून चांगल्या प्रमाणात सुरुवात होईल. तर मित्रांनो, हा एक काजू आहे तिकडं आणि हा इकडे आहे. तर रोडच्या साईडलाही लवकर येतात आणि ह्याच्यावरच्या बिया चोरल्या जातात. त्यामुळे मित्रांनो आपण थोडेफार काढतोय, जेणेकरून आपल्याला खायला यावर्षी प्रथमच मिळतील. आणि बघा तुम्ही हातात गरकुळ बघताय, ह्याच्या साहाय्याने आपण बिया काढतो ज्यावरती आहेत लांब लांब. तर चला पुढे व्हिडिओ नक्की पाहत राहा. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आतमध्ये, कंपाऊंडच्या आतमध्ये. तर हे बघा तुम्ही बिया बघू शकताय. थांबा, हे बघा, हे बघा, ही एक तयार बिया आहे, त्याच्यावरती एक आहे. तर अशा कुठे कुठे एकात दोन बिया दिसतात, त्या आपण काढणार आहोत, जेणेकरून आपण ह्यावर्षी प्रथमच काजूची भाजी बनवून घरीच खाणार आहोत. त्यानंतर आपण जरा जास्त भेटायला लागल्या की आपण मित्रांनो विक्री सुरू करणार आहोत. ते तुम्हाला मी नक्की सांगेन आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण कधीपासून विक्री चालू करतो आहे ते. तर हे आत्ता फक्त आपण पहिले सुरुवातीचे काजू आहेत ते आपण घरीच खाणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ अजून पुढे बघूया कुठे भे भेटतात काय व्हिडिओमध्ये. आता वाजलेले आहेत, एक वाजला आहे मित्रांनो. आपण आता चढलो आहे काजूवर, कारण खालून काय व्यवस्थित दिसत नाहीत बिया झाल्यात का नाही, त्यामुळे तुम्हाला दाखवतो. बघा आता आपण काजूवर चढलो आहे. हे बघा, हे बघा इकडे बिया आहेत, ते आता जस्ट एक चार पाच दिवसांनी तयार होतील. या साईडला आहेत. तर आता आपण वरती चढलो आहे, बघू शकताय.
तर आता आपण ह्या साईडला आहे, पण प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो, वरून एक तुम्हाला दाखवतो, लाईटीची मेन वायर गेलेली आहे. अजून टच नाही झाली काजूला, कारण काजूला टच झाली तर शॉक लागण्याची भीती आहे. त्यामुळे आपण वरती नाही चढणार आहोत जास्त, खालूनच काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे आपण एक घरकुल आणलेलं आहे काढण्यासाठी. तर चला आता बघूया अजून किती मिळतात ते आपल्याला, तुम्हाला दाखवतो किती मिळते एका काजूवरून. तर ह्या बघा, आता आपल्याला एवढ्या काजू मिळाल्या आहेत ह्याच्यावर. तर हे बघा <clears throat> कशा प्रकारे तयार काजू बी आहे बघा. तर काही मित्रांनो अजून ह्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणात तयार आहे बघा. ही थोडीशी कोवळी बी आहे. तर हे बघा, ह्या चांगल्या काय काय तयार आहेत बिया, तर डेट न बघू शकता ह्याची. तर हे आत्ता अजून थोडेफार अजून एक दहा पंधरा बिया भेटला तर आपल्याला घरी दोन हजार पंचवीसची प्रथमच काजूची भाजी खायला मिळणार आहे. तर आपण संध्याकाळच्या मित्रांनो ह्याची भाजी बनवणार आहोत आज. तर आज मित्रांनो तारीख आहे अकरा आणि मित्रांनो आज आपण काजूची भाजी संध्याकाळी करणार आहोत. एवढ्या भेटल्यात ते आम्ही काढतो, कशा प्रकारे काढतो ते पण तुम्हाला दाखवतो पुढे व्हिडिओमध्ये, बघत राहा. चला अजून पुढच्या काजूवर मिळतात त्या बघूया. हा आपला हापूस आंब्याचा झाड आहे आणि त्याच्यावर मोहर खूप आला आहे, पण आता त्याच्यावर किती प्रमाणात आंबे धरतील तर ते समजेल. कारण मित्रांनो जास्त जर उष्णता ऊन पडलं तर मोहर असतं मित्रांनो ते जळून जातं आणि त्याच्यावर काही प्रमाणात आंबे लागतात. तर त्या साईडला बघा तुम्ही दाखवतो मी, तिकडे एक मोठा आपला कळम आहे, त्याच्यावरसुद्धा आता मोहर आलं आहे, पण खूप कमी प्रमाणात आहेत. तर ह्या वर्षी मित्रांनो आंबे खूप कमी प्रमाणात आहेत. दुसऱ्या ठिकाणी माहिती नाही, पण आमच्या साईडला मंडणगड साईडला कमी प्रमाणात आंबे आहेत. हां, काजू आहेत, काजूवर मोहर आलं आहे. आता बघूया काजूचं उत्पन्न किती मिळतं ते आपल्याला ह्या वर्षी, कारण हा वर्ष हा हा वर्ष आपला तिसरा आहे हा व्यवसायामध्ये. तर पहिल्या वर्षी खूप चांगल्या प्रमाणात काजू मिळाले होते आपल्याला. दुसऱ्या वर्षी म्हणजे गेल्या लास्ट इयर कमी प्रमाणात मिळाले होते. आता तिसऱ्या वर्षी बघूया आपल्याला किती किती प्रमाणात काजूचं उत्पन्न होते ते. तर चला आपण ते दुसऱ्या एका काजूवर हा आपण साफ करताना बघितलं होती, थोडेफार बिया आल्या होत्या, तर त्याच्यावर जाऊन बघूया मिळतात का आपल्याला. दोन तीन तर मिळाले तरी भरपूर झाले.
तर मित्रांनो ह्या साईडला माहिती तुम्ही तुम्हाला आपण हळद केली होती, तर का पाऊस कमी प्रमाणात पडल्यामुळे मित्रांनो हळद आपण काढली नाही आहे, तशीच ठेवलेली आहे. नेक्स्ट इयर आपण ती हळद काढणार आहोत. आणि मित्रांनो हा बघा, एक आपला काजूचा झाड होता, चांगल्या प्रमाणात यायचा. त्याला मित्रांनो कीड लागली की वीज पडली काय माहिती नाही, काय प्रॉब्लेम झाला, तर तो आता मेलेला आहे, म्हणजेच पूर्ण सुका झालेला आहे. तर त्याची आपण फाटी फोड फाटी फोडणार आहोत. तर मित्रांनो हा बघा, ह्या काजूवर आपण आलेलो आहोत बिया बघण्यासाठी. तर मित्रांनो ह्याच्यावर अजून काय तयार नाही झालेले आहेत काजू, बघू शकता. काजू आहेत कमी प्रमाणात, एक चार ते पाच दिवसामध्ये मित्रांनो होतील ह्याच्यावर पण तयार. तर बघू द्या, एखाद दुसरी आपल्याला कुठे बी मिळाली तर आपण मित्रांनो ती काढणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण काजूंची सफाई कशी केलेली आहे बघा. खालून आता ज्या पातेरे आहे तो पूर्ण आपण काढणार आहोत. त्याच्या खाली जी झाडी होती ती आपण साफ केलेली आहे. इकडे पण तुम्हाला दाखवतो ना बघा, काजूच्या खालून बघा आपण सफाई केलेली आहे, जेणेकरून आपण बिया काढल्यावर आपल्याला त्या उचलण्यासाठी त्रास होऊ नये किंवा आपल्याला झाडीतून भेटायला लगेच भेटावे, यासाठी आपण मित्रांनो काजूची सफाई करतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पुढे नक्की पहा, मी काजूगर कसा काढतो ते तुम्हाला दाखी नक्की दाखवतो.
तर हे बघा, हे थोड्याशा बिया आपल्याला मिळाल्यात, ते आपण दुपारी जाऊन घरी काढूया, तुम्हाला दाखवतो.
तर हे बघा मित्रांनो, आपण ओला काजूगर काढायला सुरुवात करतोय. हे बघा, आता आपण तीन बिया काढलेल्या आहेत, इकडे बघू शकता. हा स्क्रूड्रायव्हर आहे. ह्याच्या आधी काढायच्या आधी आपण हाताला तेल लावतो आणि थोडा हात असं राखाडीमध्ये भुरी असते चुलीची त्याच्यामध्ये टाकतो, जेणेकरून हाताला आपला चीक लागू नये. आणि आपण मित्रांनो काढतो. आता आपण सुरुवात केलेली आहे. तर हे बघा, हे आपल्या बिया काढून झालेल्या आहेत. एवढा गर निघालेला आहे. हे बघा, त्याच्यामध्ये दोन बियांमध्ये मित्रांनो ह्या आणि ह्या गर नव्हतं, तर त्या कवळ्या होत्या, बाकी सर्वांमध्ये गर मिळाल्या. तर बघा, हे एक दोन माणसांसाठी भाजी होऊ शकते मित्रांनो. तर चला, व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक शेअर करा. लवकरच आपल्याला लव ओला काजू गर घेऊन येत आहोत. ॲडव्हान्स बुकिंग चालू आहे मित्रांनो, संपर्क करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवा.